हा लंके साहेब राधाकृष्ण विखे पाटलांनी आपल्याला टीका केली की पारनेरच्या आमदाराला परत आमदार व्हायचं नाही त्याबद्दल तुमचं काय मत आहे जसं की त्यांनी सांगितलं की यांना आमदार व्हायचं का नाही तुम्ही राज्याचे पारनेरची जनता ठरवून मला आमदार करायचं नाही मी तर सांगितलं त्यांना तुमच्या चिरंजीवाला लाडके त्याला खासदार का। सत्तेची पैशाची जनता बदलली ना सगळं काय बदलत जाहीकवाडीच एकशे पाच टी एम सीच धरण सुद्धा कोल्ड झालं सगळं निसर्गाचा नियम आहे त्यामुळे दिलाय दादा सत्तेचा वापर सत्कार्यासाठी करायचं